Shree Gajanan Vijay Granth Adhyay 14. श्री गणेशाय नमः. हे कौसल्यात्मज रामराया, हे रघुकुलभूषणा करुणालया, हे सीतापती करा दया. आता या लेकरासी ताटिका त्वा उद्धरली, अहिल्या शिळा सजीव केली, शिबिरीची पुरविली इच्छा तू दशरथे. भक्त रक्षणा कारण सोडले नृपसिंहासन, वानर केले बलवान, केवळ आपल्या कृपेने शिळा तरल्या सागरीस. तुझ्या नामे रावणारी बसविल्या गादीवरी, भक्त आपला बिभीषण, जो जो आला शरणपदा, तुझ्या ऐकी हे आनंद कंदा, दैन्य दुःखे आपदा त्याच्या त्वा वारीलासे. हे मनी आणावे, दासगणूस सांभाळावे, बालकाने धावावे, जननी विना कोणाकडे, तू जननी जनिता सद्गुरु, तू भक्तांना कल्पतरू, भवानिधीचे भव्य तारू, तूच किरे रामराया. एके खेडे गावाचा रहिवासी मेहकर तालुक्याचा बंडू तात्या नावाचा ब्राह्मण होता विबुधो. हा बंडू तात्या ब्राह्मण सदाचार संपन्न, उदार होते त्याचे मन, गृहस्थाश्रम चालावे. श्रोते त्या प्रपंचात संकट येती आतोनात, परी नाही पहा सुटत लोभ त्याचा मानवा. या बंडू तात्या घरी पाहुणे येती वरचेवरी, तो अवघ्याची साच करी सरबराई निजांगे. ऐसा क्रम चालला, संचय अवघा संपला, आली पाळी बिचाऱ्याला, कर्ज काढणे साहूचे, घरदार पडले गहाण, अगणित झाले तयारून, लोकाप्रती दावण्यावदन, लाज वाटू लागली, विकावयान काही उरले, सदन अवघे साफ झाले, भांडे कुंडे तेही गेले, काय विपत्ती वर्णावी, तगादे करती सावकार, शिपाई धाडुनी वरचेवर, भागवण्याशी दोन प्रहर, अडचण पडू लागली, कांता भोले टाकुनी, मुले करती अपमान, पत गेली सोडून, उसने न कोणी देती हो, ऐशा तापे तापला, जीव ध्याया तयार झाला, पैसा संपता प्रपंचाला, काही नसे किंमत, जे सुखाचे वाटे स्थान तेच दुःखाचे निकेतन, संपून गेल्यावरी धन, सहज होते न्याय हा. बंडू तात्या विचार करी, जीव कोठे देऊ तरी, अफू खाऊन मरू जरी, तरी तो ध्याया पैसे नसे, जरी जाऊन विहिरीवरी, जीव हा मी देऊ तरी, तितुक्यात कोणी येईल वरी, जरी मला काढावयास, जीवही ना जाईल, उलटी फजिती होईल, सरकार शिक्षा देईल, आत्महत्यारा म्हणून मला, यापेक्षा हिमालया जावे वाटे जीव द्याया, आत्महत्याचा ते न ठाया, दोषही ना लागेल, ऐसा विचार करुनी पडला बा घराच्या बाहेर. अखेरचा तो नमस्कार केला त्याने प्रपंचाला. एक लंगोटी घातली, राख अंगा लावली, तयाने ही युक्ती केली ओळख आपली बुजवावया. श्रोते अब्रुदाराशी जननिंदेची मानसी, भय वाटे अहर्निशी, हे सकळासी ठाऊक. बंडू तात्या म्हणे म्हणणी, हे दीनदयाळा चक्रपाणी, अवकृपा मज लागुनी, कार्य ऐसी केलीस, तुझ्यावरी विश्वास माझा, पूर्ण होता अधोक्षजा, तू रंकाचा करशी राजा. ऐसे ऐकले पुराणी, ते सर्व खोटे झाले, प्रत्ययाशी माझ्या आले, व्यर्थ कवीने रंगविले चरित्र तुझे नारायणा. आता जीव देतो परी, तुझ्यावरी मी श्रीहरी, याचा विचार काही करी, हत्या नको घेऊ मम. ऐसे म्हणी बोलला, तिकीट घ्याया लागला. तो एक भेटला विप्र त्याशी स्टेशनात, आत्ताच हरिद्वाराचे तिकीट नको घेऊ साचे, घेऊन दर्शन संताचे मग जावे हरिद्वारा. आपल्या वराड प्रांतात श्री गजानन महासंत आहेत अवतरले सांप्रत, त्यांच्या दर्शना जाय तू. संत दर्शन आजवरी वाया न गेले भूमीवरी, उगीच त्रासून अंतरी भलते काही करू नको. ऐसे बोलता ब्राह्मण तात्या गेला गोंधळून, म्हणे हा मनुष्य कोण अवचित मशी भेटला, किंवा याने ओळखिले मी बंडू तात्या म्हणून भले, काही न माझा तर्क चाले, पुसू तरी याते कसा, काही असो शेगावाशी जाऊन वंदू समर्थाशी. ऐसे बोलून मानसी शेगावासी पातला, दर्शन गेला ब्राह्मणा. जो तो महाराज बदले हसून, कारे देशी जाऊनी प्राण, हिमालयाशी बंडू तात्या. अरे आत्महत्या करू नये, हताश कदापि होऊ नये, प्रयत्न करण्यात चुकू नये, साध्य वस्तू साधण्याशी आता जरी दिलास प्राण, प्रपंचाशी त्रासून तरी येशील घेऊन, जन्म पुन्हा ते भोगावया. नको जाऊ हिमालया, गंगे माझी प्राण द्याया, परत आपल्या घरी जाया, वेळ वेड्या करू नको. तिकीट घेता जो भेटला स्टेशनावरी ब्राह्मण तुला, ओळखिले का सांग त्याला, तो कोण होता हे काही. जा आता घरी परत, नको राहू नको लवही येत. बापा तुझ्या मळ्यात आहे एक म्हसोबा, त्या म्हसोबाच्या पूर्वेस बाभुळीच्या झाडापाशी खोदून पहा मैदनीशी, दोन प्रहर रात्रीस.
काम जमीन खोदण्याचे तूच एकटा करीसाचे, खाली 3 फुटाचे द्रव्य तुझला सापडेल, त्यातून थोडे कर्जदारी देऊन मुक्त कृण मुक्त होई खरा. नको सांडूस बायका पोरा, उसने वैराग्य वाहू नको. ऐसे बोलता गजानन आनंदला तो ब्राह्मण. आला खेड्यास परतून, राख पुसून अंगाची. रात्रीच्या या वेळेस मळ्यात म्हसोबा पाशी आला, बाबुळी खाली लागला. जमीन खोदाया कारणे तो 3 फुटावर लागले श्रोते घागर. एक तांब्याची साचर वेळणी होती जिच्या मुखा, त्या तांब्याच्या घागरीत मोहरा सोन्याच्या 400 पडल्या त्याच्या दृष्टीप्रत. काय मग काय वर विचारता, करी घागरी घेऊन या. लागला तेथेच नाचावया. जय जय गजानन गुरुराया ऐसे मुखे बोलून त्याचे द्रव्य करून फेडले त्याने अवघे ऋण. मळा होता पडला गहाण, तोही आणला सोडवून. घडी बसली प्रपंचाची. हे श्री गजानन कृपेची साची. वृत्ती बंडू पाटला बंडू तात्याची गेली आता आनंदून. जेवी मृत्यूची घटिका भरता, अमृत कलश ध्यावा त्या हाता. वा सागरा माझी बुडता, तारू दृष्टीस पडावे. बंडू तात्यास तैसे झाले, दुःखाचे ते दिवस सरले. मग त्याने पुढे केले, येणे पहा शेगावा, दान धर्म तेथे केला. मोठ्या प्रमाणा माझी भला, गजाननाच्या पदी झाला लीन अनन्य भावाने. तै महाराज वदले त्याशी, आम्हास कारे वदसी, ज्याने दिले त्या आहे तुशी. द्रव्य घटतो वद तया, आता तरी खर्चून खर्च करावा सांभाळून. व उगे न करी उधळेपण, त्यात नसे सार काही. जनसुखाचे सोबती, निर्वाणीचा श्रीपती, त्याचे सदैव करी भक्ती. तो न उपेक्षी कदा तुला. ऐसा उपदेश ऐकला समर्थाशी वंदून भला. बंडू तात्या गावासी गेला आपल्या अति आनंदे. एके काळी सोमवती पर्व आले निश्चिती, जे का अमावस्या होती सोमवारी ती सोमवती हो. या सोमवतीचे महिमान पुराणात केले कथन. या दिवशी नर्मदा स्नान अवश्य म्हणते करावे. म्हणून शेगावाची मंडळी नर्मदेशी जाया तयार झाली. तयारी त्यांनी अवघी केली, पडशा वगैरे भरुनी. मार्तंड पाटील बंकटलाल, मारुती चंद्रभान बजरंगलाल, यांनी केला एक मेळ ओंकारेश्वरी जाण्याचा. बंकटलाल म्हणे अवघ्याशी, आपण जातो नर्मदेशी, घेऊ सांगा ते महाराजाशी, स्नान कराया नर्मदेचे. चौघे मठा माझी आले, समर्था विनवू लागले ओंकारेश्वरी गुरुमाऊली, चला आमच्या समवेत, तुम्ही असल्याबरोबर काळाचाही नाही दर, घाला आम्हास पायावर त्या ओंकारेश्वराच्या. हा अधिकार मातेविना नाही पहा इतरांना, आमुची विनंती हीच चरणा, न्यावे आम्हा नर्मदेशी. तुम्ही आल्या वाचून आम्ही न हालू येथून, बाल हट्टा लागून जननी तीच पुरवतीसी. महाराज बोलले तयाशी, आहे नर्मदा माझ्यापाशी, उगीच त्रास द्यावयाशी, जाऊ कशाला तिला मग, मी या मठात बैसुनी करतो नर्मदेचे स्नान, तुम्ही या सारे जाऊन श्री ओंकारेश्वराला. तेथे राजा पूर्वकाली माध्यांत भाग्यशाली होऊन गेला महाबली, दिगंत ज्यांची कीर्ती असे श्री शंकराचार्य गुरुवर याने कराया जगदोद्धार. तेथेच दीक्षा साचार परमहंसाने घेतली. जा जा तुम्ही तया स्थाला, भेटा माझ्या नर्मदेला, मात्र नेऊ नका मला, उगाच आग्रह करुनी. आता परवाचे प्रयोजन नाही राहिले मज लागून. ऐसे एकता चौघे जण घट्ट धरती पायासे, काही असो तेथवरी, चला आमच्या बरोबरी, लगेच येऊ माघारी, स्नान करुनी नर्मदेचे. महाराज म्हणाले ठीक ठीक, तुम्ही दिसता दांभिक, नर्मदेचे आहे उदक या आपल्या विहिरीमध्ये, तिला टाकून आपण तेथे कराया गेलो स्नान, तरी राग येईल दारुण माझ्या या नर्मदेला. म्हणून सांगतो तुम्हीच जावे, मला आग्रह न करावे, माझे वचन मानावे, यात तुमचे कल्याण. मग मारुती चंद्रभान करू लागला भाषण, आम्ही घेतल्या वाचून आपणा न जाऊ की. समर्थ म्हणाले मी येते ते आल्या होईल विपरीत, मग तुम्ही दोष मात्र देऊ नये आम्हाला. ऐसे मठात बोलणे झाले. अवघे ओंकारेश्वरी आले, परवासाठी मिळाले लोक तेथे अपार. नर्मदेचे अवघे घाट, स्त्री पुरुषाने भरले दाट, मुंगीलाही नशे वाट, जाया हरीच्या मंदिरी. कोणी स्नानास उतरती, कोणी संकल्प ऐकू लागले, कोणी घेऊन बेलफुलं जाऊ लागले मंदिरात, कोणी बर्फी पेढे खवा, बसून खाऊ लागले मेवा, थव्या मागे लागला थवा, तेथे भजन कर्यांचा.
पर्व संपेपर्यंत अभिषेकाची मंदिरात गर्दी झाली अत्यंत. शब्द कोणाचा कोणा न कळे. स्मशान त्या रम्यशा त्या ओंकारी समर्थाची बैसली स्वारी. पद्मासन घालून काठावरी त्या महानदीच्या नर्मदेच्या चौघे दर्शन घेऊन आले. समर्था विनवू लागले, आता पाहिजे सोडले जाणे सडकेने आपण. काकी भीड झाली फार, गाड्या मोडती वरची वर, बैलगाडीचे बुजार आहेत आपल्या त्यातून. खेडेघाट स्टेशनाला जाण्या येण्याचा करार केला गाडीवाल्याने तो भला न सांगता गुणबैलाचे. ते बैसता आले कळुनी, आपण होता म्हणून पोचलो येथे येऊनी. बैल द्वाड गाडीचे परत बसून गाडीत जाणे न निर्भय वाटत म्हणून या नावेत बसून जाऊ स्टेशनाला. गर्दी झाली रस्त्यानी, नदीतून जाऊ शांतपणे. ऐसेच केले कित्येकानी, त्या पहा नाव चालल्यात. तुम्हास वाटते तेच करा, आम्ही न काही विचारा. मी वचनात गुंतलो खरा, तुम्ही बसाल तेथे येऊ. ऐसे समर्थ बोलले. त्यांच्या सवे नावेत बैसले. गर्दीतून जाऊ लागले खेडे घाट स्टेशनाला. तो नदीत मध्यंतरी नाव आदळली खडकावरी, फळी फुटून गेली सारी. तिच्या बुडाली एक हो, छिद्र पडले आरपार, येऊ लागले आत नीर. नावाळ्याने सत्वर नदीत उड्या टाकिल्या. परी महाराज निर्धास्त होते, गिन गिन गिनात बोते. ऐसे भजन मुखाते चालले होते अखंड. मार्तंड बजरंग मारुती घाबरून गेले अति, उडू लागले धडधड छाती. बंकटलालाची विबुध चौघे समर्था बोलते, आम्ही अपराधी आहो भले. आम्ही न तुमचे ऐकले शेगावात दयाळा, त्याचे तिले आम्हा फळ. तुम्ही आज तात्काळ नर्मदाच झाली काळ, आम्हा लागी बुडवावया. गुरुराया आपली वाणी वेदतुल्य मानू येतुनी, वाचवा या संकटातुनी, शेगाव दृष्टी पडू द्या. ऐसे जे जोते बोलला तो निम्म्यावरी पाण्यात नाव बुडाली लाटेत. लोटत लोटत एक फरलांग गेली हो. काही लोक बोलते ऐसे, मेलेही पाच माणसे, आता याचा भरवसा नसे. अथांग पाणी नर्मदेला. तै म्हणाले महाराज, नका होऊ हैराण, तुमच्या जीवा लागून धक्का न लावी नर्मदा. ऐसे बोलून स्तवन केले नर्मदेचे त्यांनी भले. ते अवघे बैसले हात जोडून नावेत.
नर्मदे मंगलदेवी रेवी अशुभनाशिनी, मन तू क्षमा करी याचा दयाळू होऊनी मनी. ऐसे स्तवन चालले, ते आतील पाणी निघून गेले. नर्मदेने लावले आपल्या करास त्या छिद्रा. नाव स्रोते पहिल्या परी आली जलाची आवरी. नावेच्या बरोबरी होते प्रत्यक्ष नर्मदा. कोळीनीची धरला वेश, मस्तकावरी कुरळे केस, भिजविले जियाच्या वस्त्रास कंबरेपर्यंत जलाने. नौका काठाशी लावली, अवघ्याने ती पाहिली, आश्चर्यचकित मुद्रा केली. पाहून तळीचे छिद्राला ही बाई होती म्हणून आमुचे हे वाचले प्राण. बाई आपण कोठून कोण हे काही सांगाल हो. सोडा वस्त्र भिजलेले, आम्ही नवे देतो भले. तै नर्मदे पहा केले ऐशा रीतीन भाषण. मी ओंकार कोळ्याची कन्यका, माझे नाव नर्मदा का. आम्ही परिपाठ आहे देखा, ओले वस्त्र नेसण्याचा. मी ओलीच राहते निरंतर, माझेच रूप आहे निर. ऐसे बोलूनी नमस्कार करून गेली गजानना. क्षणा माझी नाहीशी झाली ती नर्मदेशी. वीज चमकुनी आकाशी घनी जैशी लीन होते. तो पाहता प्रकार अवघे आनंदले फार. कळला स्वामीचा अधिकार. नर्मदा आली दर्शना. बंकट विचारी खोदून, समर्था ही स्त्री कोण हे सांगावे फोडून. गुप्त काही ठेवू नका. तै महाराज बदले तत्वता, तुम्ही जे का विचारता तो कथिला आहे गाथा. नर्मदेने तुम्हास कोळी जो का ओंकार, तोच हा ओंकारेश्वर. माझेच रूप आहे निर. ऐसे नर्मदा वदली ना. अरे ती प्रत्यक्ष नर्मदा, संशय तेथे न घ्यावा कदा. संकटा माझी देते सदा, हात ती आपुल्या भक्ताते. म्हणून तिचा जय जयकार करा मोठ्याने एकवार. जय जय नर्मदे निरंतर. ऐसेच रक्षण अंबे करी. ऐसे एकता वचन. बंकटलालादी चौघे जण समर्थाचे दिव्य चरण वंदू लागले क्षणाक्षणा. परत आले शेगावात, ज्यांना त्यांना हीच मात होऊन या हर्षभरित सांगू लागले विबुध हो सदाशिव रंगनाथ. वानवळे एका गृहस्थासमोर भले शेगावात येथे झाले महाराजाच्या दर्शना. या सदाशिवा कारणे टोपण नाव तात्या जाण. हे माधवनाथाचे क्षात्रगण चित्रकूटातले होते हो.
हे माधवनाथ प्रत योगांगे होते अवगत. ज्यांच्या शिष्यगण माळव्यात आहे मोठा प्रमाणी. सदाशिव आले शेगावात जेव्हा श्रीच्या दर्शनाला, तेव्हा महाराज भोजनाला बैसले होते मठात. सदाशिवाशी पाहुणी माधवाची झाली आठवण. गजानन कारण संत संता जाणती. वानवळे ताक्षणी महाराज बोलले मोठ्यानी, अरे नाथाच्या शिष्य लागुनी बसवा आणून माझ्या पुढे. त्यांचे गुरु माधवनाथ गेले जेवून इतक्यात. मठी माझ्या समवित तो हे दोघे पातले. थोडा वेळा आधी जरी हे आले असते तरी भेट त्यांचे गुरुची खरी यांना होते मठात. आता हे मागून आले गुरु त्यांचे निघून गेले. विडा न घेता भले त्यांची करू पूर्तता. वानवळ्याशी आलिंगन देते झाले दयाधन. पोरे बंधूचे म्हणून ऐसा तो संत प्रेम. रीतीप्रमाणे सत्कार केला. वानवळ्याच्या शेगावाला जाताना त्या निरोप दिला. समर्थांनी येणे रीती तुम्ही माधवनाथाला ऐसेच जो भेटण्याला त्यांचा येथे राहिला विडा तो त्या द्यावयासी. मी म्हणतो तेच सांगा पदरीचे न घाला बघा. आमच्या वाक्यामध्ये उगा फरक तुम्ही करू नका. मना सात भोजन हुआ विडा तुम्हारा यही रहा तो आम्ही आणला पहा नाथा तुम्हा द्यावयासी. हे सारे बोलणे ऐकले त्या वानवळ्यानी. घेऊन विड्याचे दोन पाने गमन करिता जाहला. माधवनाथ हकीकत त्यांनी कथिली इतंभूत. महाराज आपण शेगावात आला होता का ते दिनी? गजानन ते बोलले तैसेच आहे जाहले. भोजन समय त्यांनी केले स्मरण माझे तीच भेट. ऐशी रीती एकमेका आम्ही भेटतो सदैव देखा. येथे शंका घेऊ नका स्मरण तीच भेट होय. त्यांचा माझा एक प्राण शरीरही मात्र भिन्न भिन्न. हे आहे खोल ज्ञान ते न इतक्यात कळे तुम्हा. बरे झाले आणिला आमचा विडा तुम्ही भला. जो होता राहिला शेगावी शिष्य हो. पाने देता वनवायांनी ते भक्षिली नाथांनी. खलबत्त्यात कुटुनी थोडा प्रसाद दिला त्याला. संत भेट होती कैशी हे चांगदेव पासष्टीशी. सांगते झाले ज्ञानेश्वराशी. ज्ञानेश्वर महाराज ती पासष्टी मणी आणा म्हणजे त्या कळतील खुना. स्वानुभवाच्या ठाई जाणार वावन तर्का कारणे. योगी वाटेल तेथुनी भेट एकामेका लागुनी. भेट ठाईच बैसोनी होते त्याचे कौतुक हे. शेख महमद श्री गोंद्यात तुकाराम होते देहूत. आग लागता मंडपाप्रत देहू माझी कीर्तनाच्या. ते श्री शेख महमदानी विजविली श्री गोंद्यात बैसुनी. हे महिपतींनी लिहुनी ठेवली भक्ती विजयात.
जाऊन हळी खेड्यात विहिरीत बुडाला पाटील सुत, वाचविले देऊनी हात महाराज माणिक प्रभूंनी. खरा योगी असल्याविना ऐसे कौतुक होईना. हे न साधी दांभिकांना त्याने गप्पाच माराव्या. योग अवघ्यात बलवत्तर त्याचे न ये कोणासर. करणे असल्यास राष्ट्रोद्धार त्याचा अवलंब करा हो. श्रीदास गणू विरचित श्री गजानन विजय नामे ग्रंथ ऐकतो सदा प्रेमळ भक्त निष्ठा ठेवणी ग्रंथावरी. शुभम भवतु. श्री हरिहरा पूर्णमस्तु. इति चतुर्दशोऽध्याय समाप्त. श्री गजानन महाराज की जय।